तर हाय गाईज, आज अशी मजा आली बरं का. तुम्हाला सांगायचं महत्त्वाचं असं आहे की दिपाली अगोदर मला अशी म्हणली की तुम्ही भरपूर दिवस झाले व्हिडिओ बनवतात, पण तुम्हाला काय जास्त काही बोलता येत नाही चांगलं, किंवा तुम्हाला काय म्हणजे जास्त लोक लाईक करत नाहीत किंवा असं कोणी काही फॉलो करीना, असं तिचं एक म्हणणं आलं असं बरं का. तर मी एक म्हणलं ठीक आहे बाबा, मला तर कोणी फॉलो नाही केलं तरी काही हरकत नाही, मी तर माझं काम रोजचं करत असतो आणि त्याच्यातून काही झालं तरी मी समाधानी आणि काही नाही झालं तरी मी माझी समाधानी, कारण मला व्हिडिओ बनवायला आवडतात म्हणून मी बनवतो. की दीपालीला वाटलं की तुम्हाला काही मला येत नाही काही, तर मग दीपालीची मी आज परीक्षा मीच घेतली.
रडू नका गप्पा.
बरं बरं, तर मी म्हणलं दीपाली तू बोल कसं बोलती, बरं एवढंच म्हण फक्त. तर हाय गाईज, मी दिपाली मुटकुळे आणि तुमच्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे, एवढीच एक गोष्ट बोलायला सांगितली बरं का.
मग मी म्हणते ना.
तर तिला आली नाही बोलायला, तर ती कसं बोलती मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये म्हणजे दाखवणार आहे पुढं. तर आत्ता दीपालीचं काय रिएक्शन ही तर बोलणार आहे, पण शेवटी तिची किती चुका झाल्यात ते तुम्ही सांगा. म्हणजे कसं असतंय, कोणचीच गोष्ट सोपी बी नसती आणि अवघड बी नसती, फक्त आपण कोणाला तरी काहीतरी नावं ठेवले नाही पाहिजेत. तर दिपाली म्हणली तुम्हाला तर बोलता येत नाही असं नाही, म्हणजे काय आपण कोण येतं असं दाखवायला नाही पाहिजे नाही का. म्हणजे दीपालीच काय तर कोणी सुद्धा असं म्हणलं नाही पाहिजे की तुम्ही करता ते असंच करतात तसंच करतात. ठीक आहे, चुका होत असतात माणसाच्या चुका, म्हणजे काय म्हणते यशाची पहिली पायरी काय असतं दीपा, काहीतरी असं एक डायलॉग आहे, मला बी ते आठवना.
मी कधी शाळेतच नाही गेले.
तर काहीतरी म्हणजे यशाची पहिलीच पायरी काहीतरी म्हणजे बुवा चुकलं तर चुकल्याशिवाय नवीन काहीतरी शिकत नाही, तर मग आपल्या चुका व्हायलाच पाहिजेत, तर माणूस काय नवीन नवीन गोष्टी शिकल. पण दीपालीने आज मला बोलता बोलता सहज म्हणली की मला थोडंसं मी एवढं बी हलक्या काळजाचं नाही की असं दीपालीच काय कुणी जर काही म्हणल तर माझं एवढं हलकं, थांब ना, इतकं बी हलकं काळीज नाही की मी खचल असा माणूस नाही.
अय्यो राम.
तर कुणी काहीही म्हणू द्या, खचायचं नाही आयुष्यात आहे ना, असं तुम्हाला सांगतो, पुढं जायचं, खचायचं नाही किंवा कुणी काही म्हणू, हा पण आपण आपलं जी चुका झाल्या त्या सुधारायच्या.
हा पुढं जायचं असं पुढं.
पण असं एवढं आपलं हृदय काळीज हलकं नाही की कुणी काही म्हणण्याने मी असं खुश राहणार नाही.
असं पुढं जायचं.
मी तर असं आयुष्यात म्हणतोय, काही होऊ, सुख आणि दुःख असू नाही तर नसू, पण खुश राहण्याचा प्रयत्न करू.
हा हा
आणि दीपालीचं कसं दिपाली बोलली ही पण तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. दिपाली तू कशी बोलली ही तुला एक वाक्य, ती किती चुका झाल्या ती व्हिडिओमध्ये पुढे बघणारच येतं आणि कुणी ना कुणी कमेंट करीलच किंवा ठीक आहे आपणच दोघं शिकणार आहोत, पण स्वतःला तर इथून पुढे शिणं म्हणायचं नाही, मी म्हणेन तसं ऐकायचं.
हा. कशी बोलले मी? काय म्हणलं?
बरं ठीक आहे, आता काय हां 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 हां
मी काय म्हणलं? मी तसं नाही म्हणलं. मी काय म्हणलं की मला ना म्हणजे असं सांगितलं ना एखाद्याने तो हा असं बोल, मला ती गोष्ट बोलायला येत नाही, माझ्या ध्यानात राहत नाही ना मग.
<clears throat> कसं काय येत नाही बोलायला? हा देण्यात राहत नाही मग आता.
तुम्ही काय म्हणले की तू काय म्हण हाय गाईज, मग मला ती तसलं ते पाठ करून बोलल्यासारखं तर बोला येत नाही, काय करू मग?
हां हां बरं ठीक आहे, एक गोष्ट बोल ना, फास्ट बोल ना, बोल ना आता.
हा हाय गाईज, मी दिपाली मुटकुळे.
हां हा.
तर काय आजच्या युट्यूब
<laughs> असं नाही म्हणायचं, असं म्हणायचं होतं, हाय गाईज, मी दिपाली मुटकुळे तुमच्या सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते.
हा, मग हे मला जमत नाही.
आणि एवढं एक गोष्ट बोलायला सुद्धा दीपाली जमलं नाही, ती पुढं मी दाखवणार आहे. आणि मग आता काय मला सांगते की मग मला यायला नाही, असं नाही, तसं नाही. तर काय गोष्ट अशी आहे की तसं नाही म्हणायचं. आता उद्यापासून आहे ना दीपाली ब्लॉग बनवणार आहे, त्याच्यामुळे मला जसं येईन तसं बनव. एवढं काय विशेष नाही, मी कधी तुला नाव ठेवत नाही आणि कोणी ठेवणार बी नाही, शिकत असते माणूस. पण
माणूस हा चुकीचा काय असतो? पुतळा असतो.
पुतळा असतो. तर ही गोष्ट मी दीपालीला सांगितली, तर जसं येईन तसं करत जा, ठीक आहे. समजत असतं सगळ्याला सगळ्या गोष्टी, पण कसं आहे, काही लोकांनी जरी नाव ठेवलं तर सोडून द्यायचा विषय. ते म्हणते माणसं बघत आहेत, असं म्हणते तसे म्हणते, त्या गोष्टी सोडून द्यायच्या. जे तुला आवडेल ते बिंदास करायचं आणि बिंदास हॅपी हॅपी राहायचं. म्हणजे रोज आनंदीने एक व्हिडिओ तरी बनवायचा.
मला तुम्हाला माहिती ना, कुणी काय बोललं जमत नाही.
जमत इतकं इतकं बी आपला हलकं काळीज आहे का तुझं की कुणी काही म्हणले नाही तू त्याच्या विषयात लगेच खचून जाशील? अरे असं इतकं
खचून नाही, पण मला तुम्हाला म्हणजे माझा रागीट आहे, मला जमत नाही ना कुणी. आता इथं पण कुणी आलं दुकानाला, दुकानाला कसं म्हणते, तर दुकानाला गिरायक आलं म्हणजे दुकानदार असा नम्र पाहिजे नाही का, असं म्हणजे एकदम शांत पाहिजे.
हा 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 पण लोक नम्र, हा. हो हो.
तसं माझं नाही ना.
मग कसं आहे?
मला गिरायक बोलतं कुणी आल्यावर काही?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
त्यांना माहिती ही जरा लय बडबड करते, ऐकून नाही घेत, त्याच्यामुळे कुणी बोलतं का?
हा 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 दीपालीचा जरा राग जास्त आहे.
तसं आहे माझं, मला राग येतो जास्त,
दीपाली लगेच असं भांडणाव येते, तिला राग येतो लगेच.
चिडचिड होते माझी,
तिला थोडंसं कोणी काही बोललं तिच्याविषयी की तिला राग येतो.
मला जमत नाही.
आणि आम्हाला कुणी किती नाव ठेवले तरी आम्ही काय कुणाला सहन करतो.
तर तुम्ही सहन करता.
म्हणजे कसं आहे
म्हणजे ह्यांचं कसं आहे, कुठली गोष्ट कुणी काय बोललं तर ती सांगणार नाहीत, पण मला जर घरी कुणी काय बोललं ना, मी त्यांना पहिला फोन करून सांगणार की मला असं असं म्हणतात, असं असं होतंय, मला ते काय जमत नाही.
तर चला आपल्या तर असं दीपालीचा स्वभाव आहे. स्वभावा बाबतीत आम्ही नंतर उद्या पुन्हा एकदा व्हिडिओ बनवणार इथं.
ते शांत आहे म्हणजे माझा पण स्वभाव तसंच आहे, कारण शांत राहणं पण एक म्हणजे काय म्हणतात ना, समुद्रासारखं शांत राहणं पण बरं आहे ना, नदीसारखं वाहून लय जमत नाही.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. जमत नाही, असा माझा स्वभाव आहे.
कारण
तर केला कॅमेरा चालू, आता बोला तुम्ही मॅडम, काय बोलायचे आज?
Hi, good morning YouTube family. Hi
start.
hi YouTube family. तर मी दिपाली मुटकुळे, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत,
तुमच्या तुमच्या सर्वांचं, तुमच्या सगळ्यांचं नाही.
तुमच्या सर्वांचं स्वागत. हाय युट्यूब फॅमिली. तर बघा आज
हो, माझं असं म्हणणं आहे, तुला हिडीव बनवायला येत नाही,
असंच म्हणणं आहे ना, व्हिडिओ बनवायला येत नाहीत मला, बोलायला म्हणजे येत नाही बोलायला.
येत नाही.
कसं की ते सांगते तसं मला स्क्रिप्ट मध्ये बोलायला येत नाही, है ना, असंच ना.
हा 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 हा. आणि तुम्हाला
तर ते मला कसं समोरून एखाद्याने जर सांगितलं ना की तू असं असं बोल, तर ते मला काय बोला येत नाही, खरं आणि स्पष्ट.
मग कसं बोलता येत तुला?
अरे आता तुम्ही सांगितलं हे वाक्य पाठ कर आणि पुढं बोलून दाखव.
मी काय म्हणलं तुला माहिती का?
हा हाय गाईज नाही म्हणला तर तुम्ही.
बरं काय?
हाय युट्यूब फॅमिली.
बरोबर, ठीक आहे.
तर माझं नाव दिपाली मुटकुळे.
तसं बोललं तरी हरकत नाही. हा,
तर काय म्हणले गड्या तुम्ही हे आधीच बोललात ना.
बट ठीक आहे, मी कसं म्हणलं, हाय यूट्यूब फॅमिली, मी दिपाली मुटकुळे तुमच्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते की आज
ओके, माझ्यावरच तुम्ही तर बोललात ना.
हा मी तुझ्यावरच बोललो.
मग हेच मला मला सांगायचं, हेच मला बोलायचं होतं आहे ना, मग ते तुम्ही ते बोललात.
हा, पण तुला बोलता आलं नाही.
हा बरोबर झालं बघा आता, आता झालं कम्प्लीट.
हा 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 तर तुला अजूनही बोलता आलं तर बोलू शकते, तू बोलू शकते. त्याच्यामुळं कसं आहे, कुणाला नाव ठेवायच्या अगोदर आपल्याला काय येतं हे बघितलं पाहिजे.
नाही झालं कम्प्लीट आता.
दुसऱ्याला उगाच येड्यात काढण्यापेक्षा तेवढं सुद्धा बोलायचं म्हणलं ना तर कॅमेरा पुढं तीनदा रिटेक घेतलंय. काय बोलायचं होतं फक्त आता बी बोल. हं, बोल तू.
मला ते बोलायला सांगितलं, बोलायला येत नाही माहितीये का?
बरं बोल ना, काय बोलायचं तुला, स्वागत बिगत काय असेल बोल.
काय म्हणलं तुम्ही?
हा, मी म्हणलं हाय यूट्यूब फॅमिली, मी दिपाली मुटकुळे तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
हाय युट्यूब फॅमिली, तर मी दिपाली मुटकुळे तुमच्या सर्वांचं नवीन ब्लॉग मध्ये असंच ना स्वागत करते.
हा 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 हा
हा, तर तुमचं स्वागत करते. <laughs>
इसरती सगळी स्क्रिप्ट. आणि जर जर तुम्हाला थांब, असू दे असू दे.
बरं, हाय युट्यूब फॅमिली, मी दिपाली मुटकुळे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये स्वागत करते.
हा हा दर बारचीला काही ना काही चुकत आहे. आणि तुम्ही कसं कसं एखाद्या पिक्चर मध्ये घेतलं तुम्हाला एक डायलॉग तरी येईल का?
मला कोण पिक्चर मध्ये घेता इथं, मला बोलायचंय ना, कोण घेते पिक्चर मध्ये?
नाही, समजा समजा उदाहरण तर आपण किती पाण्यात येतं समजा नाही का, आपल्याला काय येतं, ऐक ना ऐक ना, मी नाव नाही ठेवीत, पण मी असं म्हणतोय की आपल्याला काय येतं नेमकं ह्या विषयावर एक शब्द एक वाक्य जर बोलता येत नसेल तर आपण दुसऱ्याला नाव ठेवण्याचा कोणताही आपल्याला अधिकार नाही.
आपण कधी कुणाला नाव ठेवलंय?
हा, तर आपल्याला आपण ठीक आहे, आपण शिकू शकतो, करू शकतो, ही काही लई गोष्ट अवघड नाही. पण दुसऱ्याला तुम्हाला काय येतंय, तुम्ही काय करता, आतापर्यंत तुमच्या जीवन काय झालंय, पण थोडंसं असतं, जे जे करतं ते त्यालाच माहीत असतं की करतात काय. तर चला आता मी डायरेक्ट मीच बोलतो स्वतःहून. तर आजचा विषय असा आहे की आम्ही संध्याकाळी दीपा आणि मी आज व्हिडिओ बनवायसाठी दुकानात थांबलो होतो. पण विषय असा झाला की आम्हाला बोलताच येईना, आम्हाला म्हणण्यापेक्षा मला बी येईना, बरं तुला येत नव्हतं.
मला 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 हा
तर मी पुन्हा एकदा म्हणलं की रिटेक करू आपण. तर कसा रिटेक करायचा होता ते सांगतो की एक वाक्य जर बोलायचं म्हणलं तर कुठेतरी चुकतं, थोडंसं कसं का होईना बोललं पाहिजे.
रिटेक कर. हा
ती मी सांगत होती दीपाला की
हा, पण तुम्ही पण कसं बोलायला सांगितलं लागलात माहिती का? आता चला <laughs> भाषण देण्यासारखं बोलायला लागलात ना.
हा, मग कसं होणार, पण आपल्याला काय करायचं स्वागत, तर असं असं म्हणायचं होतं.
आता तुम्ही ना सध्या जसं काय मी आता सध्या भाषण करतोय.
आपला विषय काय बोलायचा होता? इकडे बघ, इकडे बघ, फक्त असं करायचं होतं, हाय युट्यूब फॅमिली, मी दिपाली मुटकुळे नवीन व्हिडिओ मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
हा
आणि आजचा व्हिडिओ म्हणजे आम्ही आता दुकानात आहोत आणि पुढचं काय बोलायचं होतं ते बोलायचं होतं, पण ते तुला तेवढं बोलता आलं नाही.
हा, पण युट्यूब फॅमिलीला पण माहिती आहे नवीन आहे, समजून घेते ते पण.
हा हा बरं, ओके okay okay ओके.
जरी काही चुकलं ना तरी ते समजून घेते ना.
मी त्याच्याबद्दल कोणालाही कधीही आतापर्यंत आयुष्यात कधीही नाव ठेवलेलं नाही की प्रत्येक जणाला जीवनामध्ये काही ना काही शिकायचं असतं.
माणूस हा चुकीचा पुतळा आहे.
हा हा आहे, त्याच्यातून शिकलं बी पाहिजे
प्रत्येक कितीही हुशार असला तरी तो माणूस चुकतो.
100%. मी हेच म्हणत होतो की.